आता काय झालंय ग तुला?
झालंय काहीतरी.
पण सांगशील का काय झालंय?
तुम्हाला कळत नाही का?
आता तू बोललीच नाही तर मला कसं कळेल? मी तर तसं काय तुला बोललो नाही किंवा मी तुला काय म्हणलेलं नाहीये. नक्की झालंय काय तुला?
काय नाही झालंय.
काहीतरी असेल, काहीतरी झालं असेल. आता मग रुसली कशासाठी तू?
तुम्ही ना मला कधी मनवतच नाही, कधीच मस्का मारत नाही.
म्हणजे नक्की मनवणं म्हणजे काय करायला पाहिजे मी आता? आता मी तुला <laughs> काय करायला पाहिजे आता?
कधीच कधीच मस्का मारत नाही.
पावाचा मस्का मारायचा आहे का?
गोडगोड बोलून कधी मस्का मारत नाही. मी बोललेलं कधी ऐकत नाही.
काय करू मी, काय करू? गोड म्हणजे कसं बोलू आता? काय करू मला सांग.
करणार तुम्ही मी बोललेलं?
<laughs> आता तू सांगशील तर मी करेल ना. तू सांग तरी मी करतो. <laughs> काय करू?
पक्का?
हा, सांग.
हा
<laughs>
हा, असं रोज मनवत जावा, असं मस्का मारत जावा ना रोज, मग मला बरं वाटतंय. अहो ह्या घरात मी एकदम हुशार आहे ना, म्हणून सगळं चाललं तर फार वाट लागली त्या माणसाने संसाराची.
बरं, मी एक काम करतो, एका प्राण्याचा तुला आवाज काढायला सांगतो. मी जे तुला प्रश्न विचारेल ना त्या प्राण्याच्या आवाजामध्ये तू उत्तर द्यायचं, ठीक आहे?
हा बरोबर, सांगा बघू, मी आहेच म्हणे हुशार, बोला.
हा, ओके. <laughs> बकरी माहिती आहे बकरी?
हा
हा, मग बकरीच्या आवाजात तू उत्तर द्यायचं, ओके?
बरं बोला बघू. हा आहे आहे हुशार. हा.
मला सांग, काल माझ्या खिशातले 10,000 रुपये कुठे गेले? पावडर लावून लग्नात कुणी फसवलं मला? म्हणजे मान्य आहे. गावाला जायचं म्हटलं, कुठे जायचं म्हटलं की तोंड वाकडं कोणाचं होतं? हा हा, म्हणजे मान्य आहे. Okay okay. आणि कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, शॉपिंगला जायचं, नको म्हटलं, नको म्हटलं, नको म्हटलं तरी हो कोण म्हणतं? <laughs> म्हणजे आहे आहे. जाऊ.
मम्मी, मी काय मात्रा शालते दिसते का?
नाही ग, का ग?
मी काय ताई दिसते का?
नाही नाही, का
मी काय पिरी दिसते का?
नाही?
मग सगळे जरा बोलतात की तू मम्मीवरती आलीस.
काही काय कोणाचं काही ऐकते.
सगळे बोलतात मला तू मम्मीवरती आलीस.
अगे जेवण बिवण काय आहे का आज? भूक लागली, भूक.
अहो गॅस संपलाय, गॅस. जाऊ पहिले गॅस भरून आणा आणि मग जेवण बनवते. जाऊ लवकर.
अगं गॅस संपला तर काय जेवण बनवणार नाहीस का? चुलीवर बनव.
हाय, चूल काय असते? काय असते चूल?
चूल? चूल माहित नाही तुला? नवीन आलीस, चूल नाही माहिती आपली तुला?
अरे तेच विचारते मी, काय असते चूल? काय काय असते?
अगं चूल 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 चूल.
अहो हो हो, पण तेच विचारते मी, काय असते काय चूल? काय असते काय चूल? अहो ऐका ना, मी काय म्हणते, तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे हो?
हम्म. माझ्या नावावरती कुठे काय प्रॉपर्टी आहे?
What?
तुमच्या नावावर काय प्रॉपर्टी नाही?
अगं जी आहे ती सगळी बाबांच्या नावावर आहे.
अच्छा, वडिलांच्या नावावर आहे काय?
अगं ती नंतर माझ्याच नावावर होणार आहे ना.
अरे माझ्या म्हणजे आपल्या ना?
हो हो, आपल्या.
आपल्या नावावर होणार. ओके, नक्की किती प्रॉपर्टी आहे?
गावी जमीन आहे,
हा.
इकडे दोन चार दुकान आहेत.
अच्छा, 2-4 दुकानं आहेत का?
आणि मग हे राहतोय आपण ते घर आहे.
अच्छा अच्छा, छान छान.
सध्या केस चालू आहे.
केस चालू आहे? कशाबद्दल?
ते मध्येच दुकान एक जणाने हडपण्याचा प्रयत्न केला
Oh my god.
हा मग
तर त्याचा मर्डर झाला ना.
मर्डर झाला?
मग ते त्याने हडपण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचा मर्डर झाला.
कुणी केला?
आपणच केला.
अहो हे बघा ना किती मस्त आहे. हा आणू का? आणू?
अगं आणायची तर आण, पण घरात तुझं आणि तिचं पटेल ना?
अरे पटायचा काय हाय, पटली मला.
मग मला पण पटली.
आणू?
घेऊन ये. तुम्हा दोघीलाच एकत्र राहायचंय ना, मला कुठे प्रॉब्लेम आहे तेव्हा काय?
अरे हा, या साडीचा बोलते मी, तुम्ही काय विचार करता?
अगं मी पण साडीबद्दलच बोलत होतो.
नाही तसला डोक्यात घाणेरडा विचार.